नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या युट्यूब चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी पाहू शकता अर्धापूर येथील झुडपे यांच्या सेतू केंद्रावर आपण पाहू शकता या ठिकाणी महिलांच्या लांबच लांब रांगा आहेत. ह्या महिला म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या लाडक्या बहिणी आहेत. आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणामध्ये सकाळी जवळपास साडेसात ते आठ वाजले तेव्हापासून ह्या सर्व लाडक्या बहिणी या ठिकाणी घरचे काम धंदे वगैरे सर्व काही सोडून या ठिकाणी या आलेले आहेत. जवळपास अर्धापूर शहरामध्ये पाच ते सहा सेतू केंद्र असून या सेतू केंद्रापैकी फक्त एकमेव अर्धापूर शहरातील झुडपे सर यांचेच सेतू केंद्र चालू आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी जवळपास म्हणजे सुद्धा अपडेट महिलांसह पुरुषांचे सुद्धा काही कामानिमित्त KYC राहिलेले आहेत, तर त्यांच्या सुद्धा लांबच लांब रांगा आलेल्या आहेत. काही महिलांसोबत पुरुष मंडळी सुद्धा आलेले, एका महिलासोबत एक पुरुष बाहेर गावून येते वेळेस त्यांना काय अडीअडचणी येतात, काय खर्च होतोय आहे आपण जाणून घेणार आहे. सकाळपासून आलेल्या ह्या महिला या ठिकाणी तरी व्यवस्थितरित्या पाण्याची व्यवस्था आहे, बसायची थोडीफार व्यवस्था आहे, परंतु बाकी जे पाच सहा सेतू केंद्र आहेत त्या ठिकाणी ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी झालेली आहे. आपण जाणून घेणार आहोत की बाहेरून गावून कुठून आलेले आहेत, त्यांना येण्या ये जा करण्यासाठी व इतर काय अडीअडचणी येत आहेत. ताई, आपण कुठून आलात?
मी केदारनाथची आहे. मी आम माझं रेखा गजानन पवार.
काय नाव आहे तो आपलं? किती वाजता आलात सकाळी?
सकाळी सात वाजता आलो.
सकाळी सात वाजता. सोबत कोण आलेला आहे?
सोबत कोण नाही, मी एकटीच आली.
बरं, ये जा करण्यासाठी आपल्याला किती खर्च आलेला आहे?
खर्चा पन्नास रुपये तिकीट लागते आम्हाला.
शे आणखीन तुम्हाला किती वेळ लागेल असं वाटतंय?
आता काही माहिती नाही तसं.
अजून माहिती नाहीये.
नाही नाही
बरं, हे KYC करण्यासाठी तुम्हाला काय काय अडचणी आल्या आणि कशा पद्धतीने आता सकाळपासून काल रात्रीपासून प्र प्रवासाचा विचार केला आणि इथपर्यंत येण्यासाठी तुम्हाला किती अडचणी आल्या? घरचे काय बोलतायत का, लेकरं बाळ या सगळ्यांच्या बाबतीमध्ये काय सांगाल?
काही नाही सर, माझे मालक माझ्यासोबत राहत नाही, मी एकटीच हे करणार सगळं.
हम्म.
पण आता हे चार दिवस झाले मी येत आहे, आज पाचवा दिवस आहे माझा येणं, पण अजून काम होत नाही असं मला वाटतं.
पाच दिवसामध्ये अजूनही नंबर न लागलेलाच नाही.
नाही, लागलेलाच नाही माझा नंबर.
हे पाहू शकता आपण, ह्या लाडक्या बहिणीची एक सिंगल आहे, ते सिंगल बहिणीची जर समजा अशी परिस्थिती असेल तर बाकीच्या बहिणींचं काय आहे? आजचा हा पाचवा दिवस आहे आणि खरंच सांगतोय की ह्याच्यापेक्षा खंतनीय बाब अजून लाडक्या बहिणीसाठी काहीच नाहीये. आपण अजून जाणून घेऊया. आता आपण कुठून आलेले आहे?
आम्ही मेंढल्यावर आलो.
किती वाजता आलात?
आठ वाजता आलो.
सोबत कोण आहे?
कोण नाही, मुलगा आलाय.
मुलगा आलाय. त्याची शाळा वगैरे काय बुडत असेल ना?
नाही, शाळा पुढाली.
म्हणजे आणि घरचे काम वगैरे सध्या कामाधंद्याचे दिवस आहे.
जाणार होते आज, बाया होत्या हळद आज.
का सकाळी कालही आला होता का आजचाच पहिला दिवस आहे?
नाही, आजच हा पहिला दिवस आहे.
तर आता तुम्हाला काय वाटते किती वेळामध्ये हे काम होईल?
दोन वाजतील.
तर म्हणजे पूर्ण द- दिवसच जाणार आहे.
दिवसच जाते.
जेवायची वगैरे व्यवस्था काही आलेली आहे की करून आलात का उपाशीच आहे?
उपाशीच आल्या शनिवार.
हे पाहू शकता, खरंच त्यांच्या जरी चेहऱ्यावर हसू असेल तरीही सांगतोय, दिवसभर अ, सोबत मुलगा आहे, जे कष्ट करू आहेत, रोजदार महिला आहेत, अशा लाडक्या बहिणी या ठिकाणी आलेल्या आहेत, ज्यांना जवळपास आतापर्यंत शंभर रुपये पन्नास रुपये गेलेले आहेत. आणि जर आजच्या घडीला रो- एका महिलेलाचा रोज जरी धरला जवळपास दीडशे ते दोनशे आहे. अशा मायमाउल्यांच्या पोटावरती पाय पडतोय. घरामध्ये आज अ, पुरपडी अ, आज आजची घरामधची परिस्थिती अशी आहे की गेल्या काही दिवसामध्ये पावसामुळे खूप मोठं शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. सध्याच्याला क- अ, महिलांना, शेतकरी वर्गाला मोठ्या प्रमाणामध्ये काम नाहीये, आ- हाताचं आलेलं पीक सुद्धा गेले नाही. अशा परिस्थितीमध्ये KYC करण्यासाठी या महिलांना जवळपास दिवसांदिवस घालावं लागत आहेत आणि सोबत पैसा सुद्धा जात आहे, त्यांची जेवणाची वगैरे व्यवस्था सुद्धा नाहीये. खरंच या सर्व खंतनीय बाबी आहेत. आपण अजून जाणून घेऊया. आपण मावशी कुठल्या?
मी चेनापूरून आलो.
अं, किती वाजता आलात?
सकाळी आलो, नऊ नऊला आलो इथं.
अं, कोण कोण आलं आपल्यासोबत?
मालक आले, ते गेले सोडून मला.
मला घेऊन सोडून गेले. काय म्हटले मला कशामुळे
आता बस म्हणले तू युबर युबर बस म्हणले, मी जातो म्हणले घराकडे, पण नाही.
आज अं, आता तुम्हाला काय वाटते?
कालपासून आले सर आम्ही, काले आले त्या काले परतून गेल्या. हो, काले परतून गेल्या.
कालही आल्या होत्या. बरं, ह्या KYC करतायत याबद्दल काय सांगताय बाबा, बरोबर आहे का चूक आहे किंवा महिलांना परेशान केल्या जात आहे?
करायची आता काय आहे की आता करा म्हणायचं, करायचं आता करायचं सर आता आहे की नाही?
काय की आता कर म्हणाले म्हणून करायले आम्ही. हा, आता KYC करायची चांगली म्हणून KYC करायले आम्ही.
हा, करा म्हणायचं, करायला करायचं करायला सर आता म्हणायचं.
मी तर तिसरा दिवस आहे माझा.
हा, मग कालपासून आल्या.
आपण पाहिलं की या ठिकाणी जवळपास तीन तीन चार चार पाच पाच दिवसापासून अ, ह्या ठिकाणी लाडक्या बहिणी आलेल्या आहेत. सोबत लाडक्या बहिणींचे परिवारातील सुद्धा काही म- पुरुष मंडळी आलेली आहे. अ, आपण कुठे नाही आता काय इथं काय काम होत आहे?
हे आधार कार्ड, आधार लिंक काय जोडायचं.
कधीपासून यायला तिथं तुम्ही?
कालपासून आलो.
तरी झालेलं नाहीयेच का?
नाही.
आपण पाहिलं की या ठिकाणी पुरुष मंडळी सुद्धा अ, परेशान आहेत. जवळपास जवळ घरचे दोन दोन तीन तीन दिवसापासून यांचे काम वगैरे सोडून अ, या ठिकाणी KYC करण्यासाठी आलेले आहेत. अर्धापूर शहरामध्ये पाच ते सहा स- सेतू केंद्र असून एकच सेतू केंद्र चालू आहे. याकडे शासन प्रशासन लक्ष देईल का आणि लाडक्या बहिणींना मोठ्या प्रमाणामध्ये येणाऱ्या अडचणी ह्या दूर होतील का? मी कॅमेरामॅन कुसुम पारडकरसह आनंद शिंगारे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.